भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा कराड उत्तर यांच्या वतीने विधान परिषदेवर निवड झाल्याबद्दल आमदार अमित गोरखे यांचा सोमवारी 2 सप्टेंबर रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास उंब्रज, तालुका कराड येथे नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम, मनोजदादा घोरपडे, रामकृष्ण वेताळ तसेच सागर शिवदास, शंकर शेजवळ, सुरेश पाटील, सुनील शिंदे, दीपालीताई खोत, मीनाक्षीताई पोळ, विलासराव आटोळे, जयवंत जाधव, निलेश भंडारे, अनुसूचित जाती मोर्चा जिल्हा सचिव राज सोनवणे, दिपक खडंग तसेच अन्य पदाधिकारी, नागरिक उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार अमित गोरखे म्हणाले,
या ठिकाणी आज मी आलो असताना या ठिकाणी मतदारसंघाची मी बऱ्याच ठिकाणी माहिती घेत होतो आणि माहिती घेत असताना मला हेच जाणवलं की या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार दिला तरच निवडून येऊ शकतो. त्यामुळे या मतदारसंघासाठी हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीकडे कसा राहील, आपल्या उमेदवाराला या ठिकाणचं कमळ या चिन्ह कसं मिळेल यासाठी मी वैयक्तिक 100% प्रयत्न करेल. कारण आज आलेला सेन्स मला सांगतोय की इथं हा मतदारसंघ दुसऱ्या कुणालाही सोडून चालणार नाही. हा मतदारसंघ आपल्याकडे राहिला तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये त्याचा फायदा होईल. आज.